नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे swami या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि swami सेवा करत राहा. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर या काळाला पित्रुपक्ष म्हणतात. तर ह्या काळात पित्रुपक्ष सुरू असणार आहे. तर ह्या महालय काळात मृत झालेले आपले पूर्वज पृथ्वीवर येत असतात. तर त्यांच्या तिथीस जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान हे त्यांच्या नावाने आपण करायला हवे. त्यांच्या तिथीस आपण जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान हे त्यांच्या नावाने आपल्याला करायला हवं. एखाद्या व्यक्तीला घरी बोलवून त्याला जेवू घालावे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे, पितृस्तुतीही दिलेली आहे. तर त्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला दररोज पितृसूक्ताचे हवन करायचे असते. तसेच या दिवशी आणि प्रत्येक अमावस्येला पण आपण हा उपाय करू शकतो. दुपारी बारा वाजता आपल्याला एक पोळी घ्यायची आहे, त्यावर थोडा भात ठेवायचा आहे, भातावर थोडेसे तूप घालायचं आहे आणि पाच सात काळे तीळ त्यावरती ठेवायचे आहे आपल्याला. आणि दक्षिणमुखी बसायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला बसून एक माळ जप करायचा आहे. कुठला जप करायचा आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर तो माळ जप करून झाल्यानंतर त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करायचा आहे. जे आपण पोळी आणि भात त्यावर ठेवलेला आहे त्या भाताला त्या माळेचा स्पर्श झाला पाहिजे. तर तो मंत्र असा आहे, मध्व सोमास्य धिना मदाये प्रयत्नो होता विवासते वाम बहिष्मती रती विश्रिता गिरीशा यातना सत्योपवाज्येह श्राद्ध. ह्या प्रकारे तो मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला एक माळ जप करायचा आहे आणि मग ती माळ आपल्याला भाताला स्पर्श करायची आहे. तर अशा प्रकारे जर आपण हा नैवेद्य पितरांना दाखवला तर आपल्या पितरांना सद्गती लाभते. श्राद्धच्या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, एक माळ जप करायची आहे. जर घरातली सवाष्णी गेली असेल तर ते विधवा नवमी त्याची श्राद्ध घालायची आहे आपल्याला. ह्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. चार तिथी महत्त्वाच्या आहेत, तर त्या तिथीमध्ये विधवा नवमीस श्राद्ध घालायचं आहे घरातली जर सवाष्णी गेली असेल तर. पित्रुपक्ष सुरू आहे तर पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते निवास करत असतात. ते अन्नाच्या वासेचे भुकेले असतात. या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची क्षमा याचना त्यांच्याकडे करत असतो. त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त होण्यासाठी आपण ही सगळी सेवा करत असतो. तर याच काळात आपण जर श्रीमद भागवत संक्षिप्त किंवा मोठे, तुमची जशी इच्छा असेल तशी, आणि श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ भक्तिसार नऊशे श्लोकी किंवा मोठे, तुम्हाला जसे सोयीस्कर वाटतं, जसं तुम्हाला योग्य वाटतं तसं तुम्ही ह्या ग्रंथाचे पारायण करा. तसेच श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत या ईश्वरतुल्य ग्रंथाची वाचन आपण पारायण सेवा घरच्या घरी आपण करू शकतो. घरी उपस्थित असलेल्या पितरांचा फार मोठा आशीर्वाद लाभून सर्व मनोकामना पूर्ती होते. तसेच शौर्य वाढून सर्वत्र विजय मिळतो. तर अशा प्रकारे आपण ह्या पक्षामध्ये श्रीमद भागवत संक्षिप्त किंवा मोठे तुम्हाला जसे सोयीस्कर वाटते तसे तुम्ही वाचा. श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार, नवशे श्लोकी जर तुम्ही वाचलं तरी चालतं. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे तुम्ही पारायण करा. ह्या पंधरा दिवसामध्ये जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही कोणतंही यामधील कोणतंही एक तुम्ही पारायण ह्या पंधरा दिवसात करा. त्याचबरोबर pitranchi sevaही करा. पितरांच्या सेवेने आपल्या जीवनात खूप असे बदल होतात. जीवनामध्ये यश, बल, तेज, स्थैर्य, स्वर्ग, कीर्ती, शिक्षणात यश, सर्व क्षेत्रात प्रगती, उत्कर्ष, प्रमोशन, संसार सुख, सन्मान, पुत्र, आयुष्य, आरोग्य, लक्ष्मी, धनधान्य इत्यादी सर्व गोष्टींमध्ये आपल्या सर्व गोष्टी आपल्या पूर्ण होतात. आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते. घरामध्ये धनधान्य याची कधी कमतरता राहत नाही. पितरांचा जर आशीर्वाद आपल्यावर असला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचणी येत नाही. ह्या पंधरा दिवसामध्ये दक्षिणेकडे तोंड करून बसून आपल्याला पितृस्तुती म्हणायची आहे, पितृस्तोत्र म्हणायचे आहेत. पाच मिनटं लागतात ह्या सेवेसाठी आणि आपल्या पाच मिनटाच्या सेवेने आपल्या आयुष्यात बरेचसे बदल आपल्याला दिसून येतात, बरेचसे फरक आपल्याला जाणवायला लागतात. जी कामे बरेच वर्षापासून अडलेली असतात ती कामे आपली होऊ लागतात. तर यामुळे आपल्याला ह्या पंधरा दिवसात ही सेवा करायची आहे. आपण वर्षभरात देवतांची सेवा करतो, आपल्या इष्टदेवतेची सेवा करतो, कुलदेवताची सेवा करतो, पण आपण पितृ pitranchi seva कधी करत नाही. त्यामुळे हे पंधरा दिवस फक्त आणि फक्त प पितरांच्या सेवेसाठीच दिलेले आहे. तर त्यामुळे आपल्याला pitranchi seva करायची आहे. ती तुम्ही कशी पण करू शकता. एखाद्याला दान देऊन पण तुम्ही ती सेवा करू शकता. पितरांच्या नावाने तुम्ही एखाद्याला दान द्या, गोरगरिबांना तुम्ही जेवू घाला किंवा गोरगरिबांना एखाद्या आश्रममध्ये तुम्ही अन्नदान करा. तर अशा प्रकारे तुम्ही बरीच सेवा त्यांची करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य हा त्यांना ह्या पितृपक्षामध्ये ठेवायचाच आहे. तर ते अन्नाच्या वासेचे भुकेले असतात, सूक्ष्म रूपाने ते आपल्या घरामध्ये वास करत असतात, तर त्यांना आपण संतुष्ट केलंच पाहिजे. त्यांच्या आवडीचे जे काही गोड पदार्थ तुम्ही बनवणार बनवणार असाल तर ते पण तुम्ही बनवून ठेवू इच्छिता, त्यांच्यासाठी नैवेद्यामध्ये ठेवू शकता.
तर अशा प्रकारे pitranchi seva करा. सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यावर सर्वात आधी आपल्या pitranchi seva करायला पाहिजे या पितृपक्षामध्ये. आणि अमावस्येच्या दिवशी पण आपण ही सेवा करू शकतो. तर दक्षिणेकडे तोंड करून बसून आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जी pitranchi seva दिलेली आहे ती सेवा आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. पाच ते दहा मिनिटात ही सेवा आपली होऊन जाते. नंतर तुम्हाला जी काही स्वामींची सेवा असते, आपली नित्यसेवा असते, ती सेवा तुम्ही नंतर करू शकता. पण सर्वात आधी उठल्यावर हे काम आपलं झालंच पाहिजे या पितृपक्षामध्ये. तुम्ही फक्त ही सेवा करून बघा, तुमच्या आयुष्यात किती बदल घडेल. म्हणजे बरीच असे असे आहेत की ज्यांना pitrudosh आहे, त्या पितृदोषातून पण तुम्हाला मुक्ती मिळेल. पितृदोषी तुमचं क-, कमी कमी होत जाईल. श्रीमद भागवत ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला पितृदोषातून मुक्तीही मिळणारच. कुठल्याही तुम्हाला ज्योतिषाकडे जाऊन पूजा वगैरे करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करा. पितृपक्ष pitrudosh जे तुमचा आहे त्यामधून तुमची सुटकाही होणार. मंत्र एक आहे, तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तो मंत्र पण तुम्ही रोज म्हणू शकता. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. परत एकदा सांगते, ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. मी वरती स्क्रीनवर सुद्धा हे मंत्र लावून देईल. हे मंत्र तुम्ही दररोज एक माळ जपा. हे झाल्यानंतर तुम्ही पितृस्तुती, पितृस्तोत्र हे म्हणू शकता. ह्या मंत्राचं तुम्ही एक माळ जप करू शकता. तुम्हाला जर जास्त करायचे असतील, तीन करायचे असतील, नऊ करायचे असतील, अकरा करायचे असतील तर ते पण तुम्ही करू शकता. पण कमीत कमी एक माळ तर जप तुम्हाला ह्या मंत्राची करायची आहे. त्याचबरोबर पितृस्तुती, पितृस्तोत्र ही पितृस्तोत्रही तुम्हाला म्हणायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही सकाळची सेवा झाली. सकाळची सेवा झाल्यानंतर परत संध्याकाळी आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ परत तुम्ही संध्याकाळी ही एक माळ जप करू शकता किंवा तीन माळी जप करू शकता किंवा पाच माळी जप करू शकता. आणि परत तुम्हाला पितृस्तुती, पितृस्तोत्र वाचायचे असतील तर ते पण तुम्ही करू शकता. दोन्ही वेळेला तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला दोन्ही वेळेला जर शक्य नसेल तर फक्त एक वेळा केली तरी खूप झालं. संध्याकाळी जर तुम्हाला करायचं असेल तर संध्याकाळी करा. पण संध्याकाळी तुम्हाला दाराजवळ दक्षिण दिशेला तोंड करून एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर तोही दिवा तुम्ही रोज ठेवू शकता. ह्या पंधरा दिवसामध्ये ही पण सेवा तुम्ही करू शकता. जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याला ह्या पितृपक्षात होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्ही ह्या दिवशी ह्या पक्षामध्ये करा, ह्या पंधरा दिवसात करा.
जेणेकरून पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील आणि ते तृप्त होतील. तर अशा प्रकारे ही सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर सगळ्यांनी नक्की ह्या सेवा करा आणि आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी ह्यासाठी प्रार्थना आपण करूया सगळे मिळून आणि त्यांची थोडीफार या पंधरा दिवसात सेवाही करूया. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.